क्षणभंगूर जीवन आपुले. असंच काहीसं जेव्हा जेव्हा म्हणून मोठी नैसर्गिक आपत्ती येते तेव्हा तेव्हा सिद्ध झालंय की अरे मानवा, या निसर्गापुढे तू काहीच नाहीस, काहीच नाहीस. म्यानमार, थायलंड, बँकॉक भूकंपाच्याबद्दल बातम्या ऐकतच आहात, पाहत आहात तुम्ही, आपण सगळ्यांनीच पाहिल्या. अगदी तीस तीस मजली स्कायस्क्रॅपर्स म्हणजे गगनचुंबी इमारती एखाद्या पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे भुईसपाट झालेल्या आपण पाहतो. आणि सात ते नऊ या दरम्यान रिश्टर स्केलवर दाखवणारा भूकंप जेव्हा होतो तेव्हा असंच विपरीत घडत असतं. माणसाच्या माणसं होत्याची नव्हती होऊन जातात. तुम्ही विचार करा, अचानकपणे तीस मजली इमारतीतल्या कुटुंबियांना कुणालाही माहीत नाही की पुढच्या क्षणी काय होणार आणि बिल्डिंग जमीनदोस्त होते. काय हालत झाली असेल हो प्रत्येक घरातल्या त्या माणसाची. हाडं तरी सापडतील का त्यांची? चेंदामेंदा होऊन तिथे मातीचा एक असा लोट उसळला म्हणजे त्या माणसांचं काय झालं असेल. त्या दगड मातीच्या ढिगाऱ्याखाली संपून गेली ती माणसं. आज सरकारी आकडा लाखभराच्या घरात बाहेर येईल, कधीही खरा आकडा बाहेर येणं अवघड आहे. देश कोणताही असो, हीच परिस्थिती आहे. आता इतकं क्षणभंगूर जीवन असताना सुद्धा आपण बघतो आपल्या देशात काही माणसं कशी मी या धर्माचा, मी या जातीचा, तू त्या जातीचा, तू त्या धर्माचा, याच्यामध्येच रमली आहेत. कशी हा आमदार माझा, तो खासदार माझा, या पळवापळवीमध्ये ई व्ही एमद्वारा मस्तपैकी हवी तशी निवडणूक, हवे तसे निकाल, नोटांची पोती एका उच्च पदस्थ अधिकाऱ्याच्या घरात किती नोटा होत्या माहीत नाही, जळतायत. नोटा जळताना पाहिलेलाच माणूस ओरडतो, दुसऱ्या दिवशी त्याचं तोंड बंद होतं. कशा विचित्र घटना आपल्या या देशात घडतायत ना. कोणी एक मुलगी बॉलिवूडशी कनेक्टेड, तिला बोलवलं जातं, तिला संपवलं जातं. कोण एक उभरता हुआ हिरो छानपैकी दुसऱ्या राज्यातनं येऊन मुंबापुरीमध्ये सेटल झाला, त्यालासुद्धा संपवलं जातं आणि फायली बंद होतात. कुणीतरी एका मोठ्या उद्योगपतीच्या घराच्या कडेला जिलेटिनच्या कांड्या असलेली गाडी लावतो, नंतर त्यालाही छानपैकी थोडीफार शिक्षा व्हावी असं दाखवून त्याला जेलमध्ये धाडलं जातं.
पुन्हा त्याचा गवगवा करणारेही काही भेटतात. असं सगळं विचित्र कारभार आपल्या भारत देशात नक्की पाहायला मिळतो. आणि as compared to all these things, चीन, ज्याला आपण आपल्या जवळचं शत्रू राष्ट्र मानतो, कुरघोडी चालू असतात त्याच्या, नाही असं नाही आहे, पण आज महासत्ता बनण्याच्या दिशेने केवढी मोठी प्रगती तिकडे चालली आहे, कशा पद्धतीची संशोधनं तिथे केली जात आहेत. ज्या ठिकाणी भारत देश संशोधनासाठी दोन पॉईंट सहा बिलियन डॉलर्स असं बजेटमध्ये तरतूद करते, त्या ठिकाणी या चीनचं संशोधनाच्या बाबतीतलं बजेट ऐकाल तर तुम्ही थक्क व्हाल. म्हणजे आपण किस झाड की पत्ती आहोत चायनासमोर हे तुम्हाला या आकड्यांवरनं कळेल. चारशे शहाण्णव पॉईंट समथिंग बिलियन डॉलर्स हे फक्त संशोधनासाठी. आणि सर्व बुद्धिमान शास्त्रज्ञांना, इनोव्हेटिव्ह ब्रेन असलेली माणसं एकत्र करून त्या चीनचा जो एक, ज्याला एक अतिशय चांगली व्हिजन आहे असं बोललं जातं, शी जिनपिंग, चायनाचे प्रेसिडेंट, हे सगळ्यांना एकत्र आणतात काय, त्यांना पाच वर्षाचं लिमिट देतात काय, आणि एक चार पाच संशोधनं झाली पाहिजेत, जगामध्ये आपला कोणी हात धरला नाही पाहिजे असं त्यांना बजावतात काय. आणि ह्या दिलेल्या पाच वर्षाच्या कालावधीच्या आतमध्येच मग त्या फ्लाईंग कार असो, ड्रायव्हरलेस कार असो, किंवा fastest bullet train in the world असं असो, किंवा आर्टिफिशियल सूर्य बनवण्याचं चॅलेंज असो, सर्व चॅलेंज स्वीकारतात हे सायंटिस्ट लोक. आणि आपल्याला माहिती आहे की जगामध्ये कोणतीही गोष्ट किती फास्ट बनवायची, किती मोठ्या क्वांटिटीत बनवायची, काहीही ऑर्डर द्या, China is always ready to accept any type of orders. मग तो मोबाईलच्या क्षेत्रातल्या ऑर्डर्स असो, रोबोटच्या क्षेत्रातल्या असो. आता रोबोट रोबोटमध्ये जिथं अजून काही देशांचं चाचपडणंच चालू आहे, आता भारताने थोडी प्रगती केली आहे, रोबोटिक्समध्ये बरीच प्रगती आहे, अमेरिकेत राहिलेले आपले भारतीय इंजिनियर्स त्यांचा यामध्ये सिंहाचा वाटा आहे, सगळं ठीक आहे, आपल्याकडेही ब्रेन आहेत, मेहनत आहे, करण्याची मानसिकता आहे, तथापि नो बजेट ॲट ऑल. त्यामुळं हा ब्रेन ड्रेन आपल्या भारतातून परदेशामध्ये ज्या ठिकाणी त्यांची बुद्धिमत्ता योग्यरित्या मोजली जाते, ज्या ठिकाणी रिसर्च करण्यासाठी खूप मोठं फंडिंग असतं, अशा राष्ट्रांकडं आपल्याकडचे सगळे असे उच्च शिक्षित आकर्षित होतात, यात काही वावगं नाही.
आता रोबोटिक्समध्ये ह्युमनॉइड हा एक प्रकार आहे, म्हणजे अतिशय माणसांसारख्याच सर्व हालचाली करू शकणारे रोबोट्स हे बनवण्यामध्ये सुद्धा चायनाचा हातखंडा आहे. आता त्यांनी असे ह्युमनॉइड बनवले, कारखान्यात काम करणं तर खूपच नगण्य झालं आहे, सहज करतात तिथले रोबोट्स. आता ह्युमनॉइड अशा पद्धतीने बनवलेत त्यांनी की ते लष्करामध्ये सुद्धा भरती होतील, हॉस्पिटल्समध्ये सुद्धा मदत करतील, कारखान्यामध्ये मदत करतील. ज्या ठिकाणी माणूस काम करू शकणार नाही तिथे कितीही विपरीत तुमचं वातावरण असेल, टेम्परेचर विपरीत असेल, खूप मोठी थंडी असेल, खूप मोठे उष्ण असेल, अशा सर्व विपरीत ठिकाणी काम करू शकणारे ह्युमनॉइड्स आज चायनामध्ये लाखोच्या संख्येने उत्पादन सुरू आहे. मग या सगळ्या गोष्टी या पार्श्वभूमीवर हा होणारा भूकंप आज म्यानमारमध्ये झाला आहे. पण काही भारतीयांना असं वाटतं की अरे हमारे भारत देश में कुछ नहीं होगा. अरे बाबांनो, ही पृथ्वी, हे सर्व खंड, हे सर्व देश एका पर्टिक्युलर बेसवरतीच उभे आहेत. आज म्यानमारच्या खालची जमीन खिसकती आहे, तिथल्या काही टेक्टॉनिक्स प्लेट्स ज्या आहेत त्या एकमेकावरती धडकत आहेत आणि त्याचा परिणाम म्हणून भूकंप होतोय. याचाच अर्थ पृथ्वीच्या भूगर्भीय हालचालींमध्ये असे जे बदल होत राहणार आहेत ते बदल कधी, केव्हा आणि कुठे होतील याची काही शाश्वती नाही. त्यामुळं तुम्ही आम्ही झोपलोय, झोपून उठलो आणि सही सलामत ढिगाऱ्याखाली नसलो तरच आपण जगलो असं म्हणण्याची वेळ आपल्यावर पण येऊ शकते, कोणावरही येऊ शकते. कुठल्याही देशामध्ये याचे परिणाम भोगावे लागतील. आता रिसेंटलीच जपानसारख्या प्रगतशील देशांनी डिक्लेअर केलं आहे, आता त्यांच्या सरकारी सूत्रांनी हे अगदी बातम्यांमधून पण सांगितले असं ऐकतोय की ऐंशी टक्के शक्यता अशी वर्तवली गेली आहे की जपानमध्ये एक महाभूकंप होणार आहे आणि मग त्याचे पडसाद जवळपास एकवीस देशांना भोगावे लागतील असाही तिथल्या शास्त्रज्ञांनी निष्कर्ष काढला आहे. मित्रांनो, या भूगर्भीय हालचालींवर कोणाचंही नियंत्रण नाही आपलं. उलटं आपण त्या निसर्गाच्या चक्राच्या मध्ये ज्या काही बाधा निर्माण करतोय, जी काही आडकाठी निर्माण करतोय, जो काही निसर्ग आपण वारेमाप ओरबाडतोय, त्याचेच हे सर्व परिणाम आता आपल्याला भोगावे लागणार आहेत. आज शेजारच्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये त्याला बोरला पाणी लागलं, अगदी शंभर फुटावर लागलं. लगेच त्याच्या शेजारच्या रानातल्या एका शेतकऱ्याची बायको त्या शेतकऱ्याच्या कानात सांगते, अहो आपल्याला जोडून रान आहे त्यांचं, मग आपण बी घेऊया बोर. म्हणजे अशा मनोवृत्तीने जगणारी माणसं, संकुचित मनाची माणसं, संकुचित विचारांनी जगणारी माणसं, शेजाऱ्याची झाली प्रगती की लगेच त्याच्या बोरचं पाणी आपल्याकडं कसं येईल, आपल्यालाही बोर लागेल, आपणही बोर घेऊ, आपल्यालाही पाणी लागेल, अशी घाणेरड्या मनोवृत्तीने जगणारी माणसं ही आपल्या भारतात काही कमी नाही आहेत.
प्रत्येकाने मनामध्ये इतकंच ठरवलं पाहिजे की भारताचा म्यानमार केव्हाही होऊ शकतो. आज जपाननी इशारा दिलाय महाभूकंपाचा. समुद्राच्या खाली जर नऊ रिश्टर स्केलप्रमाणे या पद्धतीने जर भूकंप होणार असेल, या स्केलचा भूकंप होणार असेल, तर त्याचे पडसाद आजूबाजूच्या अनेक देशांना भोगावे लागतील. कारण त्याच्यानंतरचे पडसाद म्हणजे सुनामी येणं. महाभयंकर समुद्री लाटा जेव्हा येतात तेव्हा मग त्या लाटांसमोर कुणाचंही काहीही खरं नसतं. त्यामुळं कोणत्या देशाचे किनारे किती प्रमाणात उद्ध्वस्त होतील, किती माणसांना स्थलांतरित करावं लागेल, अशा इशाऱ्यानंतर किती माणसं बेघर होतील, किती जणांचे जीव जातील, सध्याचा आकडा त्यांनी दिलेला आहे की तेरा लाख लोक जपानमधील बेघर होऊ शकतात, तीस लाख लोकांचा मृत्यू होऊ शकतो आणि एकवीस देशांपर्यंत याचं लोण पसरू शकतं. सुनामीचा प्रभाव एकवीस देशांना भोगावा लागू शकतो. भूगर्भीय हालचाली या कधीही कुठेही कितीही मोठ्या प्रमाणात घडू शकतात, कारण या सगळ्या नैसर्गिक बाबींवरती या मानवाच्या हरकतींनी एक वेगळं दडपण येत चाललेलं आहे आणि त्याचा परिणाम तुम्हा आम्हा माणसांना नक्की भोगावा लागेल. असेच दिवस डोळ्यासमोर दिसत आहेत. मित्रांनो, म्यानमार, थायलंड, बँकॉक हे जे सगळे आता भूकंपग्रस्त लोक आहेत त्यांनी उभारी घेतली पाहिजे. यासाठी प्रत्येक देशाने, अगदी प्रत्येक व्यक्तीने आपल्या खिशातनं एक एक रुपया नक्की मदतीचा पाठवलाच पाहिजे. इतकी तर संवेदनशीलता नक्की प्रत्येकामध्ये असली पाहिजे, असंही मी आवर्जून विनंती वजा सांगतोय. भारत देशाची कंटेनर्स गेली आहेत, मोठमोठ्या फ्लाईटमधून मदतीचा ओघ सुरू झालेला आहे. जे काही आंतरराष्ट्रीय करार असतात त्याप्रमाणे आपला भारत देश नेहमीच या माणुसकीच्या दृष्टिकोनातनं नक्कीच पुढे असतो, त्याबद्दल अभिमान नक्कीच आहे. परंतु शेजारची राष्ट्र जेव्हा प्रगतीची इतकी मोठी उडी घेत असताना आपण फक्त हा शेजारी माझा शत्रू आहे, तो शेजारी माझा शत्रू आहे, इतकंच जर बडबड करण्यात आपण आयुष्य घालवणार असू तर आपण कुठेतरी खाली खाली चाललोय असंही मला सांगावंसं वाटतं. चीन अतिशय उंच झेप घेणारा हा देश आहे. सोलार पॉवरमध्ये तो पुढं आहे, फास्टेस्ट बुलेट ट्रेनमध्ये तो पुढे आहे, आर्टिफिशियल सूर्य बनवण्यात अग्रेसर झालेला आहे. अनेक प्रकारची इनोव्हेशन्स या चायनामध्ये सुरू आहेत. अनेक क्षेत्रांमध्ये चायनाने जगामध्ये बाजी मारलेली आहे. अगदी ती महासत्ता आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरू नये, कारण अमेरिकेला सुद्धा त्यांनी कधीच मागं टाकलेलं आहे.
चला, कुठेतरी या क्षणभंगूर जीवनाचा थोडासा तरी हा आढावा सतत मनात राहू द्या. कोणत्याही प्रकारची पोकळ घमेंड, पोकळ अहंकार, कोणत्याही प्रकारचं राजकारण बुरसटलेल्या काही विचारांच्या व्यक्ती, कोणत्याही प्रकारे जाती धर्मावरून तुमच्यामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या व्यक्ती आणि स्वतःच्या तिजोऱ्या तुंबड्या भरत राहणाऱ्या व्यक्ती यांना ओळखायला शिकत आपलं आपलं मानवी आयुष्य कसं सुंदररित्या एकमेकांना उपयोगी पडत जगता येईल याच्याकडे आपण लक्ष द्याल याच अपेक्षेसह या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. पुन्हा एकदा सर्व भूकंपग्रस्तांसाठी संवेदना प्रगट करतो आणि आपल्या भारत देशावर, कोणत्याही देशावर पुन्हा असा महाभूकंपाचा कोणताही धोका येऊ नये यासाठीच या भारतासारख्या देवभूमीतल्या एका नागरिकाचं कर्तव्य म्हणून तशी त्या देवभूमीमध्ये त्या देवादिकांकडं प्रार्थनाही करतो. जय हिंद, जय भारत.